ते मशीन्स वगैरे बघा ना किती मोठे आहेत. ते पूर्ण बुलेट ट्रेनचा project आहे. त्या पालघरवरनं जी क्रॉस होते ते वाला पूर्ण दाखवू नाही शकत, मध्ये मध्ये प्रोहिबिटेड एरिया आहे, तिकडे शूट करू नाही शकत. मी त्यांना विचारलं सरांना, जिकडे जिकडे शूट करू शकतो तेवढंच मी तुम्हाला दाखवतोय. एक तर ॲड्रेस चुकीचा आहे, ॲड्रेस मिळतच नाही. लोकेशन बघा काय टाकलाय. माझा एक तास खराब केला ह्या माणसाने आणि आता फोन नाही उचलत आहे, वरतून पेड ऑर्डर आहे. मला कधी कधी झोमॅटोचं हे नाही कळत आहे. जसं आम्हाला ट्रेनिंग दिली जाते, आम्ही जॉईन करतो तेव्हा का कसं डिलिव्हर करायचं, कसं उचलायचं, कसं जायचं, कस्टमरला का नाही ट्रेनिंग देत. पप्पांना घेऊन आलो आहे भव्याच्या शाळेत, पप्पा आल्यात. आता मेन टास्क काय आहे तुम्हाला सांगतो मी. हा वाटला आपल्याला वर न्यायचं आहे. 2 मजले, लिफ्ट नाही आहे, जुनी बिल्डिंग आहे. नमस्कार, मी प्रतीक, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. उठलोय, आंघोळ बिंघोळ झाली, फार घाईत आहे मी. आता काय ते पण सांगतो. वाजलेत बघा ऑलरेडी किती, 8:45 झाल्यात. 9 वाजता ऑनलाईन यायचं आहे. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो काल ऑफर झाला आहे, काल आलाय, हे बाटला संपलेला आहे. घरात प्यायला पाणी नाही आहे, बाटल्या संपल्या, ती वाली पण संपलंय, ही फक्त थोडीशी राहिलं, एवढीशीच राहिलं. दिवसभर पाण्याची सोय नाही होणार. आता पटापट निघतोय. तो पाणी भरणारा असेल जर नशिबाने माझ्या, तर तिकडे भरतो जाऊन पाणी, नाही तर मग पप्पांच्या घरी जाऊन बाटला देतो. पण तिकडे कसं वेळ लागतो फार फिल्टरमधून पाणी भरायला. इकडे हे लोक मशीनमध्ये लगेच पाईप टाकतात आणि भरून भेटते. तर चला जास्त बोलत नाही, तिकडे जाऊन बोलतो. चला पोचलो आता पाणी भरायला. नशीब सकाळी स्वतः सुरू. तर 5 मिनटं उरल्यात फक्त ऑनलाईन यायला. बसलो इकडे. किती वाजता उघडता तो?
8 वाजता.
8 वाजता. बरं आहे.
8 ते 8.
बाबू थोडी वॉश कर ना. हां, वॉश करून घे. पाणी संपलं का जाम प्रॉब्लेम होतो. फिल्टर लावायला काय नाही, पण आपण भाड्याच्या घरात राहतो ना, मग परत लावा परत काढा, पेक्षा हे परवडते आपल्याला. बॉटल आपल्याला 4 ते 5 दिवस पुरून जाते आरामात. बाटली झाली भरून, गाडीवर टाकायची आहे. तर मेन टास्क तर पुढे आहे, दाखवतो तुम्हाला मेन टास्क काय आहे. आता मेन टास्क काय आहे तुम्हाला सांगतो मी. हा वाटला आपल्याला वर न्यायचं आहे. 2 मजले, लिफ्ट नाही आहे, जुनी बिल्डिंग आहे. चला चला, बाटला पण ठेवला, मशीन पण लावली आणि वाजले बघा किती. अरे हो, 9 वाजले, 9 वाजले, 9 वाजता पोचलो आपण. 15 मिनटं बाकी होते. आपण इकडून गाडी घेऊन गेलो सत्तरगायात, सत्तरगायातून पाणी भरलं, पाणी चढवलं, वरती आलो, 9 वाजता पोचलो 15 मिनटात. ऑनलाईन यायचं आहे, चला ऑनलाईन येऊयात. चहा नाही झाला, काय नाही झाला अजून. अरे रे बाबा, टाइमपास नाही करायचा टाईम नसल्यावरती. आता टाइमपास करत राहणार. आलो ऑनलाईन आलो आणि असं ठेवायला लागतं सुरुवातीला जरा नेटवर्क पकडायला. ऑनलाईन आलो, थोडंसं पाणी पितो, आधी चेंज करून घेतो. ह्या कपड्यांवर तर नाही जाऊ शकत पावसाळ्यात तरी ऑर्डर मारायला. आधी चेंज करून घेतो, मग बोलतो तुमच्याशी. चौकातून परेड निघालाय पोलिसांची. पण आहे असं फेरफटका मारणार. पप्पांना घेऊन आलोय भव्याच्या शाळेत. पप्पा आल्यात, स्पोर्ट्स सुरू आहे. 10वीत असताना पहिले आलेली माझी बहीण त्या शाळेत, आमची शाळा, भव्याची पण शाळा आताची. थांबतो थोडा वेळ पप्पांसाठी. काय करायला युनिफॉर्म येतो सांगितलं असं बोलल्यात मला स्पोर्ट्सचा. फार लेट झालं उलट. थांबतो थोडा वेळ, ऑर्डर लागली तर निघेल, नाही तर थांबून राहतो. भव्याचा ड्रेस घेऊन आले. भेटलं का? चला जाऊ आता घरी.
चला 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 आधी.
पहिलीच ऑर्डर होती ना, कस्टमरने माझं डोकं खराब करून टाकलंय साप. एक तर ॲड्रेस चुकीचा आहे, ॲड्रेस मिळतच नाही. लोकेशन बघा काय टाकलंय. माझा 1 तास खराब केला ह्या माणसाने आणि आता फोन नाही उचलत आहे, वरतून पेड ऑर्डर आहे. मला कधी कधी झोमॅटोचं हे नाही कळत आहे. जसं आम्हाला ट्रेनिंग दिली जाते, आम्ही जॉईन करतो तेव्हा, का कसं डिलिव्हर करायचं, कसं उचलायचं, कसं जायचं. कस्टमरला का नाही ट्रेनिंग देत? कशी ऑर्डर प्लेस करायची, ॲड्रेस कसा फीड करायचा, लोकेशन कसं टाकायचं. ऑलरेडी लोकेशन दुसरीकडे टाकलेलं, त्याच्यानंतर त्याने अपडेट केलं, तर आता इकडे हे इकडे ना बिल्डिंगचं नाव आहे ना काय ना काय, फक्त ॲड्रेस दाखवतो तुम्हाला काय टाकलं त्यानं.
एवढं डोकं गरम झालंय ना. हे बघा ॲड्रेस बघा, कसा शोधणार याला मी. अशा लोकांमुळे अख्खा दिवस खराब जातो आमचा. आता ही ऑर्डर जिथपर्यंत डिलिव्हर होत नाही तिथपर्यंत ती माझ्याकडेच राहणार ना, माझे तास फुकट जाणार आता. त्याच्यात तो कंप्लेंट करणार ते वेगळं का ऑर्डर लेट भेटली करून. तर कस्टमर केअरला फोन नाही करू शकत, कारण की लोकेशन त्यांनी चेंज केलेला. आता कस्टमर केअर सांगतो तिकडे जा आधी, मग तिकडून फोन कर, तिकडे जा म्हणजे इकडून परत 10 किलोमीटर 4 किलोमीटर जायचं आहे अजून, परत तिकडून परत इकडे पेट्रोल पेटवत्या. वैताग आहे बाबा, वैताग आहे. पॉलिसी चेंज झाल्या पाहिजे झोमॅटोच्या थोड्याशा. तर गाडी इकडे लावायला लागलाय आणि रस्ता असा आहे मला एवढा, हे एवढं हे दिवसभर हे असं करत राहायचं. कस्टमरला थोडी पण राहू तर जास्त बोललं ते तर आपलं काम आहे, तर विचार करा आता हे एवढं चालत जायचं आहे, एक तर रस्ता नाही इकडे पोचायला कुठून. कस्टमरने मेन रोडपर्यंत येऊन थांबावं ना जरासं, त्याला ते नाही, पैसे भरलेत ना त्याने, पूर्ण पोचलंच पाहिजेत पार्सल. तर अख्खा दिवस कसं जाणार आहे ते समजत नाही मला. पहिल्याच कस्टमरने एवढा त्रास द्यायला लावलाय. हे बघा कुठून जायचं आहे बघा. हां, आता ह्याचे पैसे देणार आहे का मला झोमॅटो चालत जायचे एवढे? बघा, हे बघा ब्रिज कसं आहे, येऊन थांबलाय कस्टमर आता. आप काय लो, एक तास घालवला, एक तास फुकट एका कस्टमरच्या मागे. असे 2 कस्टमर भेटले ना, 2-3 कस्टमर दिवसाला, तर अख्खा दिवस असाच नाही, असं असं यायचं, रस्ता नाही काय नाही. आता त्यांना रेटिंग जरी मी खराब दिली ना तर पुढची ऑर्डर मलाच देणार बघा. सगळं हा त्रास नाही दिसणार डिलिव्हरीज बॉयजचा. ॲड्रेस नाही तिकडे पण जा, डिलिव्हर करा, का तर कस्टमर उपाशी आहे. घेतलं आता अजून एक पार्सल आणि फार लांब जायचं आहे. मी जस्ट कॅटर्स इकडे मी फार आधी वर्षापासून यायचो बिर्याणी खायला, आधीपासून टेस्ट चांगली होती. याचे पप्पा चालवायचे, आता हा दिसतोय, पप्पा दिसत नाहीत. पाऊस बघा किती आहे, भरपूर पाऊस आहे. चला निघूयात, पोचूयात, लेट नको व्हायला. ते एका कस्टमरला आपण पार्सल द्यायला आलेलो. इकडे हा प्रोजेक्ट सुरू आहे पालघरच्या इकडे बुलेट ट्रेनचा. सर तुम्ही इकडेच असतात का?
हो.
मग राहायला वगैरे
राहायला पालघरमध्ये, महिंद्रामध्ये गेस्ट हाऊस दिलेलं आहे.
पालघरमध्ये? हां, अच्छा. हे
आणि इथं आपलं जॉब चाललेलं आहे, बुलेट ट्रेनचं काम चाललेलं आहे इकडं.
बुलेट ट्रेनचं काम सुरू आहे ना.
हो,
हे पालघरच्या इकडं आपली जी बुलेट ट्रेन क्रॉस होणार आहे तो काम सुरू आहे. प्रोहिबिटेड एरिया नाही म्हणून तेवढंच शूट करतोय, पुढे नाही शूट करत आहे. तर पाऊस बघा किती सुरू आहे. तर चला thank you, चला निघूयात आपण पण.
भरपूर पाऊस. Okay, thank you.
ते मशीन्स वगैरे बघा ना किती मोठे आहेत. ते पूर्ण बुलेट ट्रेनचा project आहे. त्या पालघरवरनं जी क्रॉस होते ते वाला पूर्ण दाखवू नाही शकत, मध्ये मध्ये प्रोहिबिटेड एरिया आहे, तिकडे शूट करू नाही शकत. मी त्यांना विचारलं सरांना, जिकडे जिकडे शूट करू शकतो तेवढंच मी तुम्हाला दाखवतोय. चला जास्त थांबत नाही, कोणी हटकलं तर परत प्रॉब्लेम होईल आपल्यासाठी. चला निघूयात. आलो मी घरी, पाऊस आहे भरपूर. हे बघा, त्याच्यावरूनच कळेल तुम्हाला पाऊस किती आहे. हात बघा कसं झाला आहे, त्याच्यावरूनच अंदाज येईल तुम्हाला तर पाऊस किती आहे. भिजलोय पूर्ण, हे बघा. जीन्स घालायचा निर्णय चुकला आजचा. सकाळी पाऊसच नव्हता, पाऊसच नव्हता सकाळी, नंतर मग अचानक भरपूर आला. चेंज करून घेतो मग बोलतो. चला फ्रेश झालो आणि पडलो आता. सकाळपासून पावसात भिजत होतो. सांगतो ना तुम्हाला, 11 वाजता पाऊस सुरू झालेला, तो अजून चालूच आहे. तेव्हापासून भिजतो, आता 4 वाजून गेले. आणि पावसात जाम भिजलो ना का माझं अंग जड होते फार, काय माहिती का. झोप पण लागली मला. खाल्लं तर काय नाही तसं मी, पण झोपून घेतो. लवकरचा अलार्म लावला आहे, लवकर उठतो आणि मग बनवतो काहीतरी खायला, नाही तर मग आपलं बाहेर काहीतरी बघूयात. चला झोपतो, नंतर उठून बोलूयात. चला उठलो मी झोपेतून. आत्ता किती वाजले असतील, 6:30 झालेत. झोप चांगली लागली मला. मी तुम्हाला बोललो तसं मी भिजलो ना का माझं अंग जड होतं आणि झोप लागते मला बरोबर. चहा घेतो, ऑनलाईन यायचा टाईम पण झाला आहे. या चहा घ्यायला. पोचलो मी घरी आता, जास्त उशीर नाही झाला आज, आज लवकर झालं काम माझं. किती वाजतात? 10:30 वाजलेत अजून. लवकर आलो मी आज. पण लवकर आलो, पण मला लवकर झोपायचं आहे, मला उद्या लवकर उठायचं आहे. एडिटिंगचं वगैरे काम बाकी राहूनच गेलं आहे. फक्त शूट करतो, एडिट राहून गेलं आहे. चला मी खाऊन आलो बाहेर, वडापाव खाल्ला, जिलेबी खाल्ली, आता सध्या तेच. तर चला हा वाला ब्लॉग आपण इकडेच संपवूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.